की साधारणतः लागवडीचं अंतर हे काय ठेवलं पाहिजे. एका मक्याच्या कणसापासनं मी जसं तुम्हाला आता वजन करून दाखवलं, जवळपास सव्वा बाराशे ग्राम चार कणसांचं वजन आपलं या ठिकाणी आलं आणि एका कणसाचं सरासरी वजन मॉइश्चर याच्यामध्ये आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, एका कणसाचं वजन तीनशे तीस ग्राम, याच्यामध्ये बिट्टीचं वजन हे फक्त तीस ग्राम येणार आहे, म्हणजे तीनशे ग्राम याच्यामध्ये दाणे आहेत. तीस टक्के मॉइश्चर आपण वजा केलं तरीसुद्धा या ठिकाणी बुट्ट्याचं वजन हे दोनशे ग्राम, या दाण्यांचं वजन पूर्णपणे ड्राय, चौदा टक्के किंवा त्यापेक्षा कमी मॉइश्चर केलं तर दोनशे ग्रामच्या खाली मक्याचं बुट्ट्याचं वजन आलं नाही पाहिजे, अशी व्हरायटी तुम्हाला निवडायची. दोनशे बारा ग्राम या ठिकाणी पण मी एक फोटो काढून ठेवला आहे आणि हा बाजीरावचाच आहे, दोनशे बारा ग्राम. त्यानंतर बिट्टीचं वजन येतं ड्राय पंचवीस ग्राम, म्हणजेच आपल्याला एका कणसापासनं दोनशे ग्राम दाणे मिळू शकतात. हे पहिलं तर या ठिकाणी समजून घ्यायचं. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी बंधूंनो, आणि हा मुद्दा जर तुमच्या डोक्यात एकदा घुसला, हे कॅल्क्युलेशन घुसलं तर एकही शेतकरी पन्नास क्विंटलच्या आत राहणार नाही. काय करायचंय? उत्पन्नावर आधारित रोपांची संख्या प्रति एकर मिळवण्यासाठी लागवड करताना नियोजनबद्ध लागवड करणे अत्यंत आवश्यक आहे. लक्ष पन्नास क्विंटलचे गाठण्यासाठी आपल्याला एक गणित समजून घ्यावं लागेल. मक्याच्या एका कणसापासून जास्तीत जास्त आपल्याला दोनशे ग्राम दाणे मिळू शकतात, ज्याचं मी तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. एका एकरमध्ये पन्नास क्विंटल उत्पन्न मिळण्यासाठी किती कणसे लागतील किंवा किती झाडे लागतील? मुद्दा म्हणजे गणित असं आहे की एका झाडापासून, मक्याच्या एका दाण्यापासून, एका ताटापासून, एका कणसापासून आपल्याला दोनशेच ग्राम दाणे मिळणार आहेत. मध्ये बऱ्याचशा लोकांनी एकरी शंभर क्विंटलचं टार्गेट ठेवलं, प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. दोन कणसं मक्याला जरी लागले, शेवटी जेव्हा मजूर तोडायला जातं, तुम्ही जर एका लाईनीतले ताटं जर मोजून घेतले आणि तोडलेली कणसं त्या लाईनीतली मोजली तर दहा टक्के प्लस निघतील. म्हणजे शंभर झाडं जर असतील, शंभर ताटं जर असतील तर सव्वाशे कणसं निघतील, त्याच्यापेक्षा जास्त कणसं निघूच शकत नाही. डबल कणीस, ट्रिपल कणीस, काही काही लोक तर बिलकुल आठ आठ कणसं दाखवतात. हो, अजिबात म्हणजे सोशल मीडियाचं काय त्याला आपल्याला म्हणता येईल की दुरुपयोग करण्याला सीमा नाही. एका क मक्याच्या कणसाच्या ताटाला सात ते आठ कणसं दाखवतात, हे प्रॅक्टिकली कधीही शक्य नाही आहे. सोशल मीडियावर शंभर टक्के विश्वास ठेवू नका. एक कणीस, एक झाड बरोबर एक कणीस, म्हणून मी दोनशे ग्राम या ठिकाणी ॲव्हरेज पकडलं, तेही तुमचं नियोजन चांगलं असेल तर. आता पन्नास क्विंटल म्हणजे पाच हजार किलो, शंभर किलोचा एक क्विंटल, पन्नास गुणिला शंभर म्हणजेच पाच हजार किलो. एक किलो म्हणजे एक हजार ग्राम. ह्या पाच हजार किलोचं कन्व्हर्जन आपण ग्राममध्ये करतोय. पाच हजार ग्राम किलो म्हणजे किती ग्राम?
एक किलो म्हणजे एक हजार ग्राम, म्हणजेच पाच हजार किलो गुणीला एक हजार ग्राम जर आपण केलं तर पन्नास लाख ग्राम जर तुम्ही केलं म्हणजेच पन्नास क्विंटल उत्पादन हे एका एकरमध्ये येईल. पन्नास हजार ग्राम भागीला एका ताटापासून किंवा एका कणसापासून किंवा एका झाडापासून आपल्याला मिळणं उत्प मिळणारं उत्पादन हे दोनशे ग्राम एका कणसापासून मिळणारे दाणे म्हणजेच आपल्याला पंचवीस हजार कणसं एका एकरमधनं अशी आपल्याला पंचवीस हजार कणसं पाहिजे. एकदम सोपं. अशी पंचवीस हजार कणसं केव्हा मिळतील? जेव्हा तुमच्याकडे अशी कणसं देणारी पंचवीस हजार झाडं असतील. जर तुमच्याकडे एका एकरमध्ये अशी कणसं देणारी पंचवीस हजार झाडं असतील त्या शेतकऱ्याला पन्नास क्विंटलच्या आत मक्याचं उत्पादन येऊ शकत नाही. मग आता पंचवीस हजार झाडं बसवणं, लावणं, जगवणं आणि त्याला एक कणीस फक्त आणणं हे आपलं सगळ्यात मेन टार्गेट आहे. हे ज्या शेतकऱ्याला जमलं याच्यासाठी ज्याने मेहनत घेतली, एक बॅग नंतर खताचा डोस कमी टाका, एखादी फवारणी चुकली तरी चालेल, काढायला दहा दिवस उशीर झाला तरी चालेल, पेरायला पाच दिवस उशीर झाला तरी चालेल, पण अशी कणसं पंचवीस हजार एका एकरमध्ये तयार झाली पाहिजे. हे ज्या शेतकऱ्याला समजलं ना, पुढचं नाही जरी ऐकलं तरी चालेल. यासाठीच हा सगळा कार्यक्रम आहे. आणि हे जमलं की मक्यासारखं सोपं, अतिशय सहज कुठलंच पीक नाही. ज्याच्याकडे तीस चाळीस एकर जमीन आहे त्याला जर अतिशय बिलकुल आरामशीर शेती करायची असेल तर त्याने हे पीक निम्मे खरीपमध्ये निम्मे रब्बीमध्ये नियोजन केलं तरी तो खाऊन पिऊन अतिशय मजेशीर जीवन जगू शकतो. इतकी ताकद या पिकामध्ये आहे. ह्या कॅल्क्युलेशनमधनं तुम्हाला मला हे समजवायचं आहे की पंचवीस हजार रोपं प्रति एकर येण्यासाठी आपल्याला कुठल्या अंतरावर लागवड करावी लागेल, पंचवीस हजार रोपं आपल्याला का पाहिजे हे मी तुम्हाला समजून सांगितलं. दोनशे ग्राम क वजनाचं पंचवीस हजार कणसं येण्यासाठी आपल्याला पंचवीस हजार रोपं पाहिजे आणि त्याचं गणित आपण या ठिकाणी सांगितलं. जर तुम्हाला हे गणित पटतंय का मित्रांनो, मला कमेंट्समध्ये हो नाही सांगा. शक्यतोवर याच्यामध्ये चुकण्यासारखं काही नाही आहे, चौथीतलं गणित आहे. आणि जर तुम्हाला हे आवडलं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्टेटसला ठेवा. याच्यामध्ये मी कुठेही कंपनीचं नाव मुद्दामून लिहित नाही आहे, ब्रँडिंग मी करत नाही आहे. हे तुम्हाला तुमच्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकता आलं तरीसुद्धा चालेल. हे जर प्रत्येक शेतकऱ्याला कळलं तर माझं आजच्या कार्यक्रमाचं म्हणजे चीज झालं असं मी समजेल. हे कॅल्क्युलेशन फक्त समजून घ्या. आता आपण पुढे जाऊ. आपण जमीन कशी निवडायची ते बघितलं. रेट टिकून ठेवण्यासाठी चौदा टक्के मॉइश्चर किंवा चाळीस टक्के मॉइश्चर कुठलं निवडायचं ते तुम्हाला मी सांगितलं. व्हरायटी कुठली निवडायची ते मी तुम्हाला सांगितलं. जमीन कशी आपल्याला पाहिजे ते तुम्हाला मी सांगितलं. कॅल्क्युलेशन आपण समजून घेतलं. आता आपण ह्याच कॅल्क्युलेशनचा दुसरा भाग समजून घेऊ. ह्याच्यामध्ये दोनशे बियांचं वजन आपण केलं तर साधारणतः साठ ग्राम येतं. एका कणसापासनं आपल्याला दोनशे ग्राम दाणे मिळतात. पण जेव्हा मी दोनशे बियांचं वजन करतो तर ते साठ ग्राम भरतं, म्हणजेच एक बीचं वजन हे पॉईंट तीन ग्राम भरतं. एकरी बियाणं किती लागेल? रोपांची संख्या कशी काढायची? एकरी रोपांची संख्या आपल्याला पंचवीस हजार पाहिजे. पंचवीस हजार गुणिला पॉईंट तीन ग्राम जर मी केलं तर साडेसात हजार ग्राम किंवा साडेसात किलो ग्राम एवढं बियाणं मला एकरी लागेल. एवढं बियाणं मला लागेल. म्हणजे मला पंचवीस हजार रोपं मिळण्यासाठी एकरी जवळपास साडेसात ते आठ किलो बियाणं लागेल, ज्याचं जर्मिनेशन हे कमीत कमी पंच्याण्णव टक्के असेल, नव्वद टक्क्याच्या वर पेरल्यानंतर शेतामध्ये असेल असं मला बियाणं लावायचं आहे. तर एकरी बियांची संख्या किती लागेल? पंचवीस हजार. त्याच्यासाठी बियाणं किती लागेल? साडेसात किलो किंवा आठ किलो. मग आता एखाद्या शेतकऱ्याने जर दहा किलो बियाणं पेरलं तर काय होईल? झाडांची संख्या जास्त होईल. किंवा बारीक दाण्याचे जर व्हरायटी असतील आणि सा आठ किलोमध्ये तिथे जर पस्तीस हजार किंवा चाळीस हजार दाणे असतील तर मग काय होईल? तर त्या ठिकाणी रोपांची संख्या जास्त होईल. किंवा जाड दाण्याचं बियाणं आहे आठ किलोमध्ये मुळात बियाची संख्या एकवीस हजार आहे, दहा टक्के जर्मिनेशन लॉस झालं म्हणजे उगले अठरा हजार किंवा एकोणीस हजार, मग काय होईल? त्या ठिकाणी लॉस होईल. म्हणून ही स्लाइड तुम्हाला एवढं डिटेल समजवण्याचा प्रयत्न करतोय. पंचवीस हजार ताटं पाहिजे, पंचवीस हजार यासारखी कणसं पाहिजे. अशी कणसं येण्यासाठी आठ किलो बियाणं मला लावायचं आहे. त्यासाठी काय अंतर घ्यावं लागेल? सगळ्यात पहिले आता जेवढे ट्रॅक्टरवाले आहेत ना महाराष्ट्राचे, हे लोक मला शिव्या देतील. आता हे थोडंसं किचकट काम आहे. ट्रॅक्टरने मका पेरू नका, अजिबात नाही. सगळ्यात मेन रिझन जे आहे मक्याचं उत्पादन कमी येण्याचं ते म्हणजे ट्रॅक्टरने पेरणे. याला सगळ्यात मेन काम हे जी मधल्या दोन ओळीतलं अंतर आहे हे त्या ठिकाणी मेंटेन होत नाही. दीड फुटाचा सावा, पावणे दोन फुटाचा सावा हा त्या ठिकाणी होतो. दोन रोपातलं हे जे अंतर आहे हे त्या ठिकाणी बॅलन्स होत नाही. नऊ इंच, चार इंच, पाच फूट, सहा फूट, अख्खी लाईन भरलेली, त्या लाईनीत काहीच नाही. एक झाड त्या ठिकाणी गेलं की आपला लॉस सुरू होतो. मग ट्रॅक्टरने मका पेरूच नका, आणि जर पेरायचं असेल तर ट्रॅक्टरला टोकन यंत्र जोडलेलं पाहिजे. जे मॅन्युअली टोकन यंत्र आता आहेत हे दोन दोनचे दोन सेट म्हणजे चार सेट, चार टोकन यंत्र जोडून एकदम स्लो मोशनमध्ये त्याला एकसारख्या स्पीडने जर आपण चालवलं तर आपल्याला हे अंतर टाकता येईल, हे अंतर मिळवता येईल. अंतर काय बघा, तीन अंतर मी तुम्हाला आता सांगणार आहे.
दोन ओळीतलं अंतर हे आपल्याला दोन फूट कंपल्सरी पाहिजे. दोन रोपातलं अंतर हे आपल्याला नऊ इंच पाहिजे. नऊ म्हणजे नऊ, नऊचं आपल्याला सात नको, नऊचं आपल्याला अकरा नको, नऊचं आपल्याला आठ नको. याच्यामध्ये शंभर टक्के अचूकता आपल्याला फार महत्त्वाची आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही पाच दिवस मका उशिरा पेरा किंवा पाच दिवस लवकर पेरा, प्रॉब्लेम नाही. लेबर मिळणार नाही, ट्रॅक्टरची धावपळ असते, मग ट्रॅक्टरवाल्यांकडे अचानक सगळा लोड येतो, हार्वेस्टिंग पण चालू आहे, रोटावेटर पण मारतायत, पेरणी पण चालू आहे, ट्रॅक्टरवाला पटकन कसं मला काम संपवता येईल आणि म्हणून करतो, पण तुमचं नुकसान होतं. तुम्ही दहा एकर क्षेत्रासाठी इथे शंभर रुपये एकरी पैसे एक्स्ट्रा गेले तरी चालतील, पण शक्यतो टोकन यंत्राने करा किंवा ट्रॅक्टरला टोकन यंत्र जोडा, नसेल तर मॅन्युअली टोकन यंत्राने करा, तेही नसेल तर सरी पाडून मजुरांकडनं टोकन करूनच तुम्ही मका लावा. पहिलं अंतर आहे आपलं दोन फूट बाय नऊ इंच, याच्यामध्ये आपले किती रोपं बसतील, किती झाडं बसतील हे पुढे आपण बघणार आहोत. दुसरं अंतर चिनी लागवड पद्धत. आता हिचं जे यश आहे ते फिफ्टी फिफ्टी आहे, कसं मी तुम्हाला पुढे सांगतो. चिनी लागवड पद्धतीमध्ये झाडांची संख्या साधारणतः पंचवीस टक्के वाढवण्याचा प्रयत्न केला जातो, पण आपण जे दोन फूट बाय नऊ इंच हे अंतर सांगतो हेच व्यवस्थित होत नाही, तर हे अजून त्याच्यापेक्षा किचकट आहे. या पद्धतीमध्ये टोकन यंत्र काम करणार नाही. या पद्धतीमध्ये तुम्हाला मजुरांकडूनच लागवड करावी लागेल. मजुरांकडून लागवड करताना हा जो दोन ओळीचा संच आहे, म्हणजे ह्या दोन ओळी जोडओळ पद्धत, ह्या दोन ओळी आहेत आणि पुढच्या दोन ओळी आहेत, ह्या दोन ओळींमधला ही लाईन जी आहे, ही लाईन आणि ही लाईन यातला अंतर आहे अडीच फूट, किंवा ही जी ड्रि नळी आपण याला म्हणू, याला ड्रीप आपण म्हणू शकतो, हे ड्रीप आणि हे ड्रीप किंवा हा सेंटर आणि हा सेंटर यातला अंतर हे पावणे चार फूट आहे, एक्झॅक्ट पावणे चार फूट आहे. या पद्धतीमध्ये आपल्याला एकतर ड्रीप पाहिजे, नसेल तर आपल्याला बेड बनवून लावावं लागेल आणि जमीन जी आहे ती सपाट पाहिजे. बेड नंतर म्हणजे हा जो बेड आहे याच्यानंतर ही सरी राहणार आहे आणि ह्या सरीमध्ये आपण मोकळं पाणी भरणार आहे. अडीच फुटाची ही सरी राहणार आहे. या अडीच फुटाच्या सरीमध्ये मोकळं पाणी आपण भरलं की इकडे आपल्याला सरदावा मिळेल, तसंच इकडनं सरदावा मिळेल, तसंच इकडनं सरदावा मिळेल, म्हणजे बेडवर पोटावर आपल्याला लागवड करावी लागेल. आता इथे काय होतंय बघा, अंतर कसं नीट समजून घेऊ आपण. ह्या ज्या जोडओळ आहे यातलं अंतर सव्वा फूट आपण ठेवलंय, ही जी जोडओळ आहे यातलं अंतर सव्वा फूट ठेवलंय, हा सेंटर ते हा सेंटर यातलं अंतर आपण साडेतीन फूट ठेवलंय, दोन बियामधलं अंतर हे या ठिकाणी सव्वा फूट आहे. आपण दोन बाय नऊ मध्ये <clears throat> म्हणजे नऊ इंच अंतर घेतलं होतं, इथे अंतर सव्वा फूट आहे. सव्वा फूट अंतर ठेवून ह्या ज्या दोन बिया आपण लावल्यात याच्यामध्ये साधारणतः तीन इंचाचा गॅप पाहिजे.
एक चूक इथे जर आपण अशी केली की एकाच ठिकाणी दोन्ही बिया जर लावल्या तर झाड असं उगेल. त्यामुळे याच्यामध्ये तीन इंचाचा, दोन ते तीन इंचाचा गॅप पाहिजे, अशा त्या ठिकाणी बिया लागल्या पाहिजे. हे काम कसं शक्य आहे? मॅन्युअली शक्य आहे. असं जर आपण केलं तर किती रोपं बसतील ते आपण पुढे बघू. तिसरं अंतर, तिसऱ्या अंतरामध्ये ज्यांचा आता खरीपमध्ये कापूस आहे, लाल पडलाय, ड्रिपवर कापूस आहे किंवा माझा कापूस दिवाळीच्या आत दिवाळीच्या नंतर आत बाहेर संपणार आहे. ज्या शेतकरी बांधवांचं चार फुटावर ड्रीप आहे जुन्या कापसाचं, त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट अंतर जी चिनी लागवड पद्धत आहे ना, ॲक्च्युली ही याच्यावरनंच आहे, फक्त तिथे एकच आहे की ह्या दोन बिया आहेत, पण आपल्याला दोन बिया करायच्या नाहीत. जुना ड्रीप असेल, लॅटरल टू लॅटरल चार फूट अंतर आहे, दोन बियाण्यातलं अंतर हे आपल्याला नऊ इंचच ठेवायचं आहे, सगळ्यात बेस्ट अंतर नऊ इंच. या दोन्ही ओळीतलं अंतर हे सहा इंच ठेवायचं. इथे काय चूक होते बघा, इथे जर शेतकऱ्याने हे अंतर इकडे सहा इंच इकडे सहा इंच म्हणजे बारा इंच अंतर या ठिकाणी जर ठेवलं आणि जमीन तशी ओली आहे, पण जर ज्यांची हलकी जमीन असेल इथपर्यंत मॉइश्चर पसरवायला वेळ लागतो. हा डिश ड्रिपर जर खराब असेल तर हे जर्मिनेशन होत नाही. बारा इंच अंतर असेल तर जर्मिनेशन होत नाही. त्यामुळे हे, हे जे अंतर आहे हे तुम्ही शक्यतो नऊ इंच ठेवा, म्हणजे दोन ओळीतलं अंतर थोडं कमी झालं तर चालेल, आपल्याकडे मध्ये भरपूर गॅप राहणार आहे. किंवा जर जमिनीची निचरा होण्याची ताकद जास्त असेल तर पाणी सरळ खाली जातं आणि जास्त वेळ ड्रीप चालवावं लागतं, त्यामुळे पुढे विल्टिंगची समस्या येते. त्यामुळे इथे हे अंतर निवडताना फार विचार करा, विचार करूनच या ठिकाणी टोकन करा. इथे तुम्ही चुकलात, तीन इंचाचा खेळ आहे, नऊ इंचाचं बारा इंच झालं तरी सुद्धा आपल्याला पुढे अडचण येऊ शकते. तर तीन अंतर मी तुम्हाला सांगितले, तिन्ही अंतर परत एकदा दाखवतो. तुम्ही पहिला अंतर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, दोन फूट बाय नऊ इंच, याच्यामध्ये आपले एकोणतीस हजार झाडं बसणार आहेत, त्याचं कॅल्क्युलेशन मी पुढे सांगतो. दुसरं अंतर चिनी लागवड पद्धतीने साडेतीन पावणे चार फूट बाय सव्वा फूट, दोन ओळीतला, दोन रो बियाण्यातलं अंतर एका ठिकाणी डबल बी. तिसरं अंतर चार फूट बाय नऊ इंच डबल ओळ, जुनं कापसाचा ड्रीप असेल. या तिन्ही याच्यांमध्ये जर आपण गेलो, इथे बघा आता ही चिनी लागवडीची पद्धत या ठिकाणी आहे. आता इथे हे जे एकदम एका बियावर एक बी टाकले बघा, इथे हा जो गॅप आहे हा थोडासा आपल्याला, किंवा इथे तुम्ही बघा, इथे तुम्ही बघा, हा इथे तुम्ही बघा, हा थोडासा आपल्याला गॅप वाढवायचा असा, म्हणजे हा गॅप थोडासा तीन ते चार इंच आला पाहिजे, नाहीतर मग त्या ठिकाणी एकावर एक हे होतील. या पद्धतीने जर केलं तर चिनी लागवडमध्ये चौतीस हजार झाडं बसतील, आपल्याला एकोणतीस हजार झाडं पाहिजे, कमीत कमी पंचवीस हजार झाडं पाहिजे. आता सगळ्या अंतरामध्ये किती झाडं बसतात ते आपण बघूया.
पहिलं अंतर जे सगळ्यात बेस्ट अंतर आहे दोन फूट बाय पंच्याहत्तर फूट, दोन गुणीला पंच्याहत्तर दीड स्क्वेअर फूटमध्ये एक रोप बसेल. त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला दीड, एकोणतीस हजार चाळीस रोपं या ठिकाणी बसतील. आपल्याला पाहिजेत फक्त पंचवीस हजार. ठीक आहे. दुसरं अंतर चिनी लागवड पद्धत, याच्यामध्ये अडीच बाय सव्वा, सॉरी दोन रोपातील अंतर सव्वा फूट, दोन ओळीतील अंतर अडीच फूट. एका रोपाचं क्षेत्रफळ एक पॉईंट सतरा स्क्वेअर फूट, पण एका ठिकाणी चार बिया आहेत, त्यामुळे त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला एक पॉईंट सतरा जर केलं गुणिले चार केलं तर आपल्याला सदतीस हजार दोनशे तीस रोपं या ठिकाणी मिळतील. आपल्याला पाहिजे ते एकरी मिनिमम पंचवीस हजार जिवंत ही कणसं पंचवीस हजार मिळायला पाहिजे. झाडं तुम्ही तीस हजार लावा, एकोणतीस हजार लावा. हलकी जमीन ज्याची आहे अशा शेतकऱ्यांनी हे अंतर घ्या. ज्याचं अतिशय उत्कृष्ट नियोजन आहे त्याने चिनी लागवडीवर एक एकरचं नियोजन करण्याचा प्रयत्न करा. हे दुसरं अंतर चिनी लागवडीचं. आणि याचाही स्क्रीनशॉट हवं तर तुम्ही शेतकरी मित्रांनो घेऊन ठेवा, हे कॅल्क्युलेशन तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरं, कापसाचं जे ड्रीप आहे चार बाय दोन ओळ, डबल ओळ आणि दोन बियाण्यातलं अंतर नऊ इंच, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एकोणतीस ते तीस हजार झाडं बसतील. चिनी लागवडमध्ये, चिनी लागवड पद्धतीमध्ये कणीस जेव्हा मी स्वतः प्लॉट व्हिजिट केलेला आहे तर एक कणीस हे अतिशय मोठं दिसतं आणि दुसरं कणीस त्या ठिकाणी मार खातं. जर शेतकऱ्याचं नियोजन कमकुवत असेल तर खतं मी तेवढेच टाकणार, झाडं मात्र मी चौतीस हजार, छत्तीस हजार, अडतीस हजार लावणार. तर या ठिकाणी हे कणीस बघा, दोन ताटं आहेत, हे एकदम कमकुवत आहे आणि हे कणीस बघा, दोन्ही कणीस बाजूला बाजूला, हे दोन ताट आहेत, हे एक झाड आहे आणि हे एक झाड आहे, तर या ठिकाणी वीक होतं. म्हणून चिनी लागवड मेथडमध्ये जर तुम्ही नियोजन चांगलं असेल तरच करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा करू नका. तर मित्रांनो सगळ्यात बेस्ट अंतर आहे दोन बाय नऊ इंच. त्यानंतर ड्रीप असेल तर चार फुटावर डबल ओळ लावा, दोन ओळीतलं अंतर जास्त वाढवू नका. आणि ज्याचं नियोजन खूप चांगलं आहे, ज्याचे जमीन खूप कसदार आहे आणि मी थोडंसं खतामध्ये हायगाई करणार नाही, त्यांनी चिनी लागवडीमध्ये किंवा छत्तीस हजार झाडं बसवण्याचा प्रयत्न एका एकरमध्ये करा.